सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चास कडूसमधून शिवसेनेच्या माजी जिल्हा परिषद सदस्या तनुजाताई संदीप घनवट यांच्या विरोधात पंचायत समितीचे माजी सभापती अंकुश राक्षे यांच्या पत्नी बहिरवाडीच्या लोकनियुक्त सरपंच वसुधाताई राक्षे अशी लढत होईल. मागच्या वेळी येथील लढतीत पराभूत झालेल्या कांचनताई ढमाले यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मैदानात यावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विशेष बाब म्हणजे वसुधाताई राक्षे यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टवर एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले दिलीप मोहिते पाटील आणि अतुल देशमुख यांचे फोटो शेअर करण्यात आल्याने मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. रेटवडी वाफगाव गटात माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी सदस्या डॉक्टर रोहिणीताई राक्षे, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनीताई राजेंद्र पाचारणे, भैरवनाथ पतसंस्थेच्या अध्यक्षा रोहिणीताई गणेश थिगळे यांच्यात उमेदवारीसाठी प्रचंड चुरस आहे. निवडणुकीपूर्वी पक्षीय उमेदवारी मिळवण्यासाठी या तिन्ही इच्छुकांच्या समर्थकांनी मतदारसंघात जनसंपर्कात मोठा गवगवा उभा केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बाजार समितीचे संचालक जयसिंग शेठ भोगाडे यांच्या सुनबाई दीप्तीताई प्रसाद भोगाडे या एकमेव इच्छुक उमेदवार आहेत. पंचायत समितीच्या माजी सदस्या सुनीता संतोष सांडभोर पाटील, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष श्रद्धाताई सांडभोर या देखील इच्छुक आहेत. पिंपळगावतर्फे खेड गटात माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे वर्चस्व आहे. येथून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे पुन्हा उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत. याशिवाय माजी आमदार मोहिते पाटील यांचे पुतणे मयूर मोहिते पाटील, शरद मोहिते आणि ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सर्जेराव पानसरे यांनी तयारी केली आहे. पिंपळगाव येथील जनसेवक श्रीनाथ लांडे हे एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या माध्यमातून इच्छुक आहेत. तर स्वतःचा मतदारसंघ महिला राखीव झाल्याने खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी सर्वसाधारण असलेल्या या जागेवर लढण्याची घोषणा केली आहे. या मतदारसंघात शिंदे पाटील यांच्या सक्रिय होण्याने निवडणुकीची समीकरणे बदलली आहेत. डॉक्टर शैलेश मोहिते यांनी आपण उद्धव ठाकरे शिवसेनेकडून एकमेव इच्छुक असल्याचे जाहीर केले आहे आणि भाजपकडून पक्षाचे जिल्हास्तरीय पदाधिकारी बापू थिटे हे एकमेव इच्छुक आहेत. वाडा जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस तथा दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे माजी सभापती काळूराम सुपे यांचे चिरंजीव समीर सुपे, बाजार समितीचे माजी उपसभापती विठ्ठल वनघरे जनसंपर्कात आहेत. अतुल देशमुख समर्थक बाजार समितीचे संचालक सुधीर भोमाळे आणि डॉक्टर संतोष सुपे यांच्याकडे शिवसेनेचे उमेदवार म्हणून पाहिले जात आहे.